रामकृष्ण हरी. ओम पितृदेवाय नमहा. म्हाळाचा पंधरवडा चाललेला आहे आणि सगळ्यांच्याकडे एकच लगबग आहे की पितरांना जेवू घालणं. मग पितरांना जेवू का घालतात? कारण अतृप्त आत्म्यांना तृप्त करण्यासाठी हा पितृ पंधरवडा आहे, आपल्या पूर्वजांना खाऊ पिऊ घालून तृप्त करण्यासाठी. पण मला असं वाटतं, दुसरी बाजू जर आपण ह्याची पाहिली तर ही एक नौटंकी आहे. नौटंकी या अर्थानं आपण पाहतो, जिवंतपणे आईवडिलांना काहीही खाऊ पिऊ न घालणारी अशी अवलाद अजूनसुद्धा आपल्याला पाहायला भेटते. भरमसाठ धन असतं घरी. एका दिवशी आई म्हणते, बाबा तुझ्या वडिलांना थोडेसे पेढे खाऊ वाटतायत. नसलेली साखर तो दाखवतो आणि म्हणतो नको, उद्या शुगर झाली तर. आणि शुगरच्या नावाखाली त्यांना पेढेसुद्धा खायला देत नाहीत, उलट उपदेश देत राहतात. आणि मग तेच पेढे घेऊन ते गेल्यानंतर ते पेढे ताटाला लावले जातात आणि आत्मा तृप्त होईल ही आशा ठेवतात. लक्षात ठेवा, जगामध्ये अशा भयंकर चुका आपल्या हातून घडत असतात आणि अनेक सुभाषितं आपण ऐकत असतो की प्रत्येक चुकीची कबुली द्यावी किंवा ती चूक सुधारावी, तिचा पश्चाताप करावा आणि स्वारी म्हणून पुढं जावं, म्हणजे ती चूक आपली सुधारली. पण एकमेव अशी ही चूक आहे, आईवडिलांना उपाशी तापाशी मारणं ही जी चूक आहे हिला कुठंही क्षमा नाही. कुठेही जा तुम्ही, तुम्ही मेल्यानंतर त्यांना खाऊ पिऊ घालणार आणि म्हणणार आता ही मला क्षमा करा. अहो, कोण क्षमा करणार आहे तुम्हाला? आपण म्हणतो युगे 28 विठेवरी उभा. का राहिलेला आहे पांडुरंग विठेवरती उभा? फक्त आईवडिलांची सेवा करणारा भक्त पुंडलिक, त्याला वेळ नव्हता म्हणून विठुरायाला विटेवरती उभं राहावं लागलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला पांडुरंग विठेवरती उभा राहतो त्यावेळेला अनेक संत जाऊन भक्त पुंडलिकाला म्हणतात, बाबा रे, हा विठुराया तू एवढा आज्ञेत कसा ठेवलास? त्यावेळेला भक्त पुंडलिक म्हणतो, काशीला जाई कुणी पंढरीला जाई, काशीला जाई कुणी पंढरीला जाई, चारी धाम माझ्या घरी माझे बाप आणि आई.
हेच माझं चारधाम आहे. जिथं माझे आईवडील आहेत, ज्या आईवडिलांची मी सेवा करतो, हेच माझं चारधाम आहे. आणि या सेवेसाठी साक्षात विठ्ठलाला, जो आपल्या महाराष्ट्राचा जावई आहे, जावयाला सुद्धा सासूरवाडीमध्ये 28 युग गेली तरी ह्या भक्त पुंडलिकानं उभा केलेला आहे. आणि आपण जी नौटंकी करतो की जी काही मंडळी चांगली असतील त्यांना माझा साष्टांग दंडवत आहे, पण जी नाहक आपल्या आईवडिलांना पोटावरती मारतात त्यांना त्रास झाल्याशिवाय कधीही राहत नाही. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये हे जिथल्या तिथं फेडावं लागतं आपण म्हणतो, पण एका क्षणामध्ये फेडावं लागतं, एका वर्षामध्ये फेडावं लागतं, कधी कधी 10 वर्ष जातील पण फेडावं मात्र लागतं. माऊलींनी 9व्या अध्यायामध्ये खूप छान वर्णन केलेलं आहे. हा देह आपला नाशिवंत आहे आणि तो जाणार आहे. ज्यावेळेला आपल्या देहाची शेवटची वेळ येते त्यावेळेला आपल्याला कमी पाणी पाजलं जातं, लघवी सारखी होते, जेवण खाणं कमी दिलं जातं, मलमूत्र काढायला कुणी नसतं, त्यानंतर शरीराची दुर्गंधी येते, जवळ कोण थांबत नाही, डोक्यावरती केस नसतात, तोंडामध्ये दात नसतात, सगळी त्वचा विद्रूप दिसत असते, लोंबत असते. त्यावेळेला माऊली सांगतात, नातू विचारतो हे कोण आहे, त्यावेळेला सून म्हणते तो बागुल बुवा आहे. ही नीती आहे. माऊली सांगतात हे तुम्ही सगळं जर असं वागत असाल आणि ह्या गोष्टी जर तुम्ही आचरणात आणत असाल, आईवडिलांना त्या क्षणाला सुद्धा तुम्ही जिवंतपणी त्यांच्या ती कष्टानं कधी कधी करून खात असतात, पण त्यांच्यावरती ज्यावेळेला वेळ येते ते बसून राहतात, त्यावेळेला बायको बायको, कोण बायको, कुठली बायको, कुणाची कसली बायको. अहो तो बायको म्हणजे तुमचा एक व्यवहार आहे. विवाह संस्था उगीच नाव दिलेलं नाही, तो एक बाजार आहे. आणि त्या बाजारामध्ये सुद्धा हा बैल निरखून पारखून घेतला जातो. ह्याला पॅकेज किती आहे, हा दिसायला कसा आहे. आणि कधी जरी तो उच्च पदावरती असला तर ती फार खुश असते, पण दैवयोगानं दुर्दैवानं त्याचं जर पद गेलं तर तीच आधी म्हणते माझा नवरा लाखात एक आहे, पण परत तीच म्हणते आता तुझ्याजवळ राहण्यात मला इंटरेस्ट नाही, आता तुझं पद गेलं, पैसा गेला, सगळं गेलं. पण आई वडील असे नसतात. आई वडिलांचा भाव बंगल्यात जरी आई वडील राहिले तरी तोच असतो, आणि कुटियामध्ये राहिले, झोपडीत राहिले तरीसुद्धा आईवडिलांचा भाव. एखादा मुलगा कलेक्टर झाला आणि संध्याकाळी बाहेर फिरायला गेला, आई म्हणते गिळून घे पहिलं, उपवाशी राहू नको.
उपाशी राहू नको अशी म्हणणारी आई असते. तिला माहीत नसतं हा कोण अधिकारी झाला, काय झाला. एवढं प्रेम जर आपल्या आईवडिलांचं आपल्यावरती असेल आणि आपण जर ते प्रेम न दाखवता किंवा त्याची परतफेड न करता त्यांना जेव खाऊ जर आपण नाही घातलं तर नुसती स्टेटस मोबाईलला ठेवून काही उपयोग. स्टेटस ठेवणारी लोकं ढोंगी असतात. उलट सगळीच नसतात, पण काही ढोंगी असतात की जे मी केलंच नाही ते सगळ्यांना दाखवत असतात. ह्या स्टेटसला याला भुलू नका. हे कलियुग आहे. इथं कुठल्याही गोष्टीची खूप लवकर शिक्षा दिली जाते. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही काहीही करा पण आईवडिलांना मात्र दोन घास ज्यावेळेला ते शेवटच्या क्षणाला असतील, ज्यावेळेला त्यांना गरज असेल त्यावेळेला मात्र त्यांना पोटभर जेवू घाला. कुठलंही श्राद्ध करण्याची गरज नाही. तसं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये हे श्राद्ध आहे, आपल्याला हे करावं लागेल. पूर्वज, त्याचे पूर्वज, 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 हे एक पवित्र श्राद्ध आहे, ते तुम्ही आनंदानं करा. पण जर तुम्ही आईवडिलांना खाऊ जेवू घालत नसाल तर तुम्हाला अधिकार नाही हे श्राद्ध करण्याचा. हे मी तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलींच्या आशीर्वादानं सांगते की तुम्ही कही के नाही रहेगा आणि तुम्ही कुठंच समाधानी राहणार नाही, तुम्हाला कसलंच समाधान भेटणार नाही. पण आईवडिलांची भक्ती करू नका, आईवडिलांच्यासाठी काही करू नका, पण उपाशी आईवडिलांना मारू नका. ओम पितृदेवाय नमः. रामकृष्ण हरी.